नमस्कार. आज आपण श्री परमज्योती कल्कींचा एक अद्भुत चमत्कार बघूया. मी प्रकाश कुट्टी, मुंबईत राहतो. सुदर्शन हवनानंतर लगेच झालेला हा असामान्य चमत्कार मला सांगायचा आहे. 22 डिसेंबर 2024ला मी माझ्या पत्नीसह सुदर्शन हवनात भाग घेतला. त्या हवनात श्री अम्मा भगवानांनी आम्हाला रक्षा कवच प्रदान केले. हवनानंतर काही दिवसांनी हवनाची शक्ती आम्ही प्रत्यक्ष अनुभवली. ईस्टर्न फ्रीवेवरून कार चालवत मी घरी जात होतो. एका बोग्यामधून मी बाहेर आल्यावर लगेच माझ्या कारने रस्त्याच्या एका बाजूला धडक दिली व ती उलटी झाली व पुढची बाजू चक्काचूर झाली. मी माझे डोळे उघडले तेव्हा मी झुडुपात पडलो असल्याचे मला दिसले. कसे तरी करून मी माझा सीटबेल्ट उघडू शकलो व मागच्या दारातून बाहेर पडलो, कारण कार उलटी झाली होती. छिन्न विच्छिन्न झालेल्या कारमधून बाहेर येऊन मी उभा राहिलो तेव्हा माझी कार बघून येणाऱ्या जाणाऱ्या लोकांनी व काही पोलिसांनी कारमध्ये असलेल्या व्यक्तीच्या चौकशी केली. ती व्यक्ती मीच आहे आणि सरपटत कसाबसा मी बाहेर आलो हे मी त्यांना सांगितले तेव्हा विल्हेवाट लागलेल्या माझ्या कारची अवस्था बघून त्यांना आश्चर्याचे धक्का बसला आणि ते म्हणाले, तुम्हाला ईश्वरानेच वाचवले आहे. बाहेर आल्यानंतर डॅशबोर्डमधून कशीबशी मी श्रीमूर्ती बाहेर काढली. कार जुन्या मॉडेलची असल्यामुळे त्याला एअरबॅगच नव्हत्या. ह्या गोष्टीने या परिस्थितीला जास्त चमत्कारिक बनवले होते. खरे तर घरी जाण्यासाठी मी गाडी सुरू करण्यापूर्वी गाडीत अगदी कमी पेट्रोल होते, पण त्यात जास्तीच पेट्रोल घालू नये असे माझा आतला आवाज सतत मला सांगत होता. मी जर पेट्रोल भरले असते व हा अपघात झाला असता तर गाडीच एक पेट्रोल बॉम्ब झाली असती. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांनी मला वाचवले होते. एवढंच नाही तर हा संपूर्ण अपघात होत असताना Sri Paramjyothi Bhagavati भगवानांनी मला शांत ठेवले, जो माझा स्वभाव नव्हता. त्यांच्या उपस्थितीसाठी आश्चर्य व कृतज्ञतेने भरलेला हे नवीन आयुष्य मला दिल्याबद्दल अत्यंत दयाळू, करुणामय रक्षाप्रदाता Sri Paramjyothi Bhagavati भगवानांना माझे अनंतकोटी प्रातप्रणाम.